बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शाहू स्मारकाच्या नूतनीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून पाच कोटींचा निधी देणार, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची घोषणा. देशाने आदर्श घ्यावा असे उत्तुंग कार्य शाहू महाराजांनी केले आहे. शाहू महाराज प्रत्येकाच्या मनात आणि हृदयात आहेत. शाहू महाराजांचे विचार आणि त्यांचे कार्य सर्वदूर पोहोचवण्याच्या दृष्टीने शाहू स्मारकाच्या नूतनीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून पाच कोटींचा निधी देणार असल्याची घोषणा अध्यक्षीय भाषणात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. डॉक्टर जब्बार पटेल यांनी नाट्य आणि चित्रपट क्षेत्रासाठी बहुमोल योगदान दिले आहे. तमाशाच्या चित्रपटांमध्ये अडकलेल्या मराठी चित्रपटसृष्टीला नवा आयाम देण्याचे कार्य त्यांनी केले आहे. पुढच्या पिढीला त्यांनी आपल्या अनुभवाचा वारसा कोल्हापूरमधून देण्याचे काम करावे. चित्रपट हे केवळ मनोरंजनाचे क्षेत्र नसून भविष्यात असे जब्बार पटेल घडावेत अशी अपेक्षा पालकमंत्री श्री आबिटकर यांनी व्यक्त केली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये भरीव योगदान दिले आहे. शाहू महाराजांनी दिलेल्या समतेचा विचार डॉक्टर जब्बार पटेल यांनी चित्रपटाच्या माध्यमातून रुजवला. कलेच्या माध्यमातून राज्याला नवी दिशा देण्याचे काम डॉक्टर जब्बार पटेल यांनी केले असल्याचे यावेळी बोलताना खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी सांगितले. डॉक्टर अशोक चौसळकर म्हणाले, डॉक्टर जब्बार पटेल यांनी मराठी चित्रपटसृष्टीसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. सामना, जैत रे जैत, सिंहासन, उंबरठा, एक होता विदूषक यासारख्या चित्रपटांच्या माध्यमातून त्यांनी सत्ता संघर्ष, गिरणी कामगारांचे जीवन, स्त्री स्वातंत्र्य, नियती आणि माणसाची बुद्धिमत्ता याचा संभ्रम आदी विषयावर हुबेहूब चित्रण केले आहे. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री चिपळूणकर यांच्या चरित्रपट निर्माण करून सामाजिक आणि कलाविषयक उत्तुंग कार्य त्यांनी केले आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
सामान्य माणसांसाठी अस्वस्थ असणारा, एखाद्या गंगाराम कांबळेच्या चहासाठी चहा पिऊन सामाजिक क्रांतीचा नवीन अध्यादेश देणारा. सगळी वसतिगृह चालू करताना Jain boarding, Maratha boarding, Muslim boarding, Daivajna boarding, अरे किती बोर्डिंग बघावीत. मराठा बोर्डिंगमध्ये आज सुद्धा या देशाला आणि या राज्याला आणि दिशा दिली अशी उत्तुंग व्यक्तिमत्व कुठे घडले असतील तर त्याच राजर्षी शाहू महाराजांनी मराठा बोर्डिंग जे काढलं त्या मराठा बोर्डिंगमध्ये गेलं. खूप उत्तुंग विचाराची माणसं इथं निर्माण झाली. त्या सगळ्यांच्या पाठीमागची प्रेरणा, आशीर्वाद कोण असतील तर ते शाहू महाराज. ते अस्वस्थ होते. आम्हा सगळ्यांना सुद्धा त्यांच्यासारखंच अस्वस्थ व्हायला पाहिजे. त्यांच्यासारखे आम्ही अस्वस्थ झालो तर निश्चितपणानं देशाच्या समाजाच्या हिताचं आम्ही काम करू. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तोच विचार जर आम्ही घेतला तर खऱ्या अर्थानं शाहू जयंती योग्य पद्धतीनं साजरी केली असं म्हणता येईल. आणि तोच विचार आणि तीच भूमिका घेऊन आपण सगळेजण काम करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. डॉक्टर जब्बार पटेल सरांच्या विषयी काय बोलावं आणि काय नाही, खरं तर ब्याऐंशी वर्षाचं वय आहे, पण मगाशी सूत्रसंचालकांनी जसं सांगितलं तसं अठ्ठावीस वर्षाचा माणूस वाटतोय. त्यांचा विचार, त्यांचं एकूण काम, त्यांची पद्धत. परवा सर एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मला अरुण सरनाईकांच्या कुटुंबियांबरोबरचा एक कार्यक्रम मला इथे घेता आला आणि त्या अरुण सरनाईकांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सिंहासन पिक्चर आणि त्या पिक्चरमधलं आपल्या सगळ्याच्या सगळं काम बघितलं. मगाशी आपण सांगितलं घाशीराम कोतवाल आणि सखाराम बाइंडर हे आम्ही बघितलं नाही, कारण आम्ही त्या वयात त्या वयात आम्ही कदाचित लहान असू, परंतु सिंहासन आणि सामना आम्ही बघितला. मारुती कांबळेचं काय झालं हे आज सुद्धा प्रत्येक माणूस प्रश्न विचारतोय. त्या पाठीमागं तुमचं किती ग्रेट अशा पद्धतीचे विचार असतील हे सुद्धा बघायला पाहिजे. मला असं वाटतंय आजचा कार्यक्रम आणि आपल्याला दिला पुरस् आपल्याला दिलेला पुरस्कार याचं काहीतरी साधर्म्य आहे. अनेक साधर्म्य असतील पण त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं साधर्म्य असं आहे. मगाशी सूत्रसंचालकांनी सांगितलं, मला वाटतं चौसाळकर सर आपण सुद्धा सांगितलं, तमाशाच्या एकूण सगळ्या कार्यक्रमामध्ये अडकलेला आमचा मराठी सिनेमा नंतरच्या काळामध्ये डॉक्टर मोहन आगा डॉक्टर मोहन आगाशे असतील, श्रीराम लागू असतील, निळू फुले असतील, आमचे अरुण सरनाईक असतील, अतिशय दिग्गज आणि अतिशय उत्कृष्ट अशा कलावंतांच्या साक्षीनं एकापेक्षा एक अशा अत्यंत चांगल्या पद्धतीच्या चित्रपटांच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं व्यासपीठ म्हणून सुद्धा मराठी चित्रपटसृष्टीनं खूप काम केलं. पण मधल्या टप्प्यामध्ये विनोदी चित्रपट.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.